पार्थने आणलं काव्यासाठी एक गिफ्ट. नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतंय की पार्थ आणि जीवा किचनमध्ये असतात. तेव्हा पार्थने जीवाला सांगितलेलं असतंय की माझ्या जागी आज तू ऑफिसला जा. तेवढ्यात तिथे जीवा येतो. तो जीवाला म्हणतो की अरे तू अजून आवरलं नाहीयेस का? तेवढ्यात जीवा म्हणतो की तुझी ती क्लायंटची मीटिंग आहे जी मी अटेंड करणार आहे, ती किती वाजता आहे रे दादा? हे तेवढ्यात पार्थ म्हणतो की काय झालं? तेवढ्यात जीवा म्हणतो की अरे माझ्या मित्रांचा कॉल आलता, त्यांनी आजच ट्रॅक वर जायचा प्लॅन केलाय, नेमका आजच केलाय रे, म्हणून विचारलं मी तुला. हे ऐकून पार्थ म्हणतो की अरे माहित नाही किती वाजेपर्यंत चालेल. तेवढ्यात जीवा म्हणतो की आपण क्लायंटला विचारूयात का? हे ऐकून पार्थ म्हणतो की अरे असं कसं क्लायंटला विचारायचं, तू तुझ्या मित्रांना कळव ना. तेवढ्यात जीवा म्हणतो की तेवढ्यात जीवाच्या मित्राचा फोन येतो. तो फोनवर बोलत असतोय की मी दादाला सांगतोय आणि मी प्लॅन कॅन्सल केलेला नाहीये रे, बघूयात आपण, थांब मी तुला नंतर न कॉल लावतो. हे ऐकून जीवा पार्थला म्हणतो की अरे दादा मी काय म्हणतोय. तेवढ्यात पार्थ म्हणतो की अरे ऐक, तू ट्रॅकला जा, मी मीटिंगला जातो, राहू दे, माझं मी जातो, माझं मी बघतो. जीवा त्याला समजवण्याचा प्रयत्न करत असतो पण पार्थ काय समजत नाही. पार्थ म्हणतो राहू दे, मी जातो ऑफिसला, आणि तो तिथून निघून जातो. तेवढ्यात तिकडे आपल्याला पाहायला मिळतंय की जीवा नंदिनीपाशी गेलेला असतोय. त्यांचं बोलणं चालू असतंय. तेव्हा जीवा म्हणतो की जेव्हा मी तुझ्याकडे आलो होतो ना तेव्हा तुला माझ्यासाठी टाइम नव्हता, आता मलाही तुझ्याशी बोलायचं नाहीये. आणि तो तिथून निघून जातो आणि जाऊन झोपतो. त्याला बघून नंदिनीला तर खूपच टेन्शन आलेलं असतंय. त्यानंतर ना इकडे आपल्याला पाहायला मिळतंय की ऑफिसमध्ये क्लायंटनी पार्थला एक गिफ्ट दिलेलं असतंय. तो ते गिफ्ट काव्याला देतो. काव्या ती गिफ्ट बघते आणि म्हणते ट्विन्स वॉच, मी तुमच्या बरोबर आहे, देणाऱ्याला कुठं माहितीये की आपला डिवोर्स होणार आहे ते. काव्या असं बोलल्यावर पार्थला खूपच टेन्शन येतं. तेवढ्यात चुकून काव्याकडून ते वॉच खाली पडतं आणि ते फुटतं. पार्थ पार्थ ते वॉच उचलतो. तेवढ्यात काव्या म्हणते की सॉरी, मला असं बोलायचं नव्हतं आणि हे तोडायचं सुद्धा नव्हतं. हे ऐकून पार्थ म्हणतो की it's okay Kavya, बिघडलेले नाहीये काही, सगळं काही जोडता येतं, अगदी घड्याळ सुद्धा. आता पुढे नेमकं काय होईल तुम्हाला माहित असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.